संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनच्या माध्यमातून आज देशभरात स्वच्छ जल स्वच्छ मन या घोषवाक्यातून प्रेरणा घेत projectamrit मोहीम राबवण्यात आली. मुंबईच्या मालाड मालवणी येथील लोटस तलाव परिसर निरंकारी अनुयायांनी स्वच्छ केला. विशेष म्हणजे संत निरंकारी मिशनच्या सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली भारतवर्षात जवळपास दीड हजारपेक्षा अधिक ठिकाणी सत्तावीस राज्य व केंद्रशासित प्रदेशातील नऊशे शहरांमध्ये एकाच वेळी आज ही मोहीम राबवण्यात आली आहे. मालाड मालवणी येथील लोटस तलाव किनारी असणारा पालापाचोळा परिसरात असणारी घाण स्वच्छ करण्यात आली. या अभियानात मालाड, वासरी हिल आणि मालवणी विभागातील शेकडो स्वयंसेवक सहभागी झाले होते. आयोजित करण्यात आलेल्या स्वच्छता अभियान गोरेगाव मालाड सेक्टर संयोजक शंभूनाथ तिवारी, टी एस विश्वकर्मा, मदन सिंह यांच्या नियोजनाखाली संपन्न झाला. या अभियानात उत्तर मुंबईचे खासदार गोपाळ शेट्टी यांनीही भेट दिली व आयोजनाबद्दल निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनचं कौतुक केलं.